भोर तालुक्यातील यसाजी कंक जलाशयाच्या काठावर निसर्ग सौंदर्याने नटलेलं पसुरे गाव. वेळवंड खोऱ्यातील मध्यवर्ती ठिकाणी असलेलं मोठं आणि महत्त्वाचं गाव म्हणून पसुरे गावाचा नावलौकिक आहे. गावकऱ्यांनी गावाचा विकास करण्याची जबाबदारी तरुणांवर दिली आहे. याचं नेतृत्व लोकनियुक्त सरपंच प्रवीण उर्फ पंकज धुमाळ यांच्याकडे सोपवण्यात आलंय. ऐतिहासिक वारसा जपणारं आदर्श गाव बारा वाड्या वस्त्यांमध्ये विखुरलं असलं तरी गावचा सर्वांगीण विकास साधत सरपंच प्रवीण धुमाळ एक आगळा वेगळा आदर्श निर्माण करतायत. समाजाभिमुख सरपंचाच्या माध्यमातून गावठाण, वाड्या वस्तींचा विकास आणि प्रत्येक वाडी वस्तीला काही ना काही नवीन मिळतंय याचा आनंद गावकऱ्यांमध्ये दिसतो. दलित वस्ती सुधार योजनेतून केलेली कामं, अद्ययावत ग्रामपंचायत इमारत, महिला सक्षमीकरणासाठी चोवीस महिला बचत गट स्थापना, वाड्या वस्त्यांमधील काँक्रिटीकरण, रस्ते बंदिस्त गटार, रस्त्यावर सोलर पथदिवे यांनी वाड्या वस्त्या पूर्णपणे बदलून गेल्या आहेत. आपला जन्मदिवस मोठ्या प्रमाणात साजरा न करता त्याऐवजी शालेय विद्यार्थ्यांना स्कूल बॅग आणि शालेय साहित्य वाटप आणि शेतकऱ्यांना पावसाळ्यात उपयोगी येणारे प्लास्टिकचे खोळ मोफत वाटप करून गावातील तरुणांपुढे त्यांनी एक आदर्श निर्माण केलाय. विकास कामे ही राजकारण विरहित सगळ्यांना सोबत घेऊन गावाचा विकास साधणारे प्रवीण धुमाळ आपल्या कार्यामुळे तालुक्यात चर्चेत आले आहेत. लोकनियुक्त सरपंच प्रवीण धुमाळ, आम्हाला तुमचा अभिमान आहे. ज्याच्या नेतृत्वाखाली गावाने घ्यावी भरारी उंच, असा असावा गावचा आदर्श सरपंच. प्रभात पुरस्कृत आदर्श सरपंच पुरस्कार सोहळा presented by Hindustan Feeds, powered by the Cosmos Cooperative Bank Limited, Avishkar Consultancy and Developers आणि शेळके बेवरेज प्रायव्हेट लिमिटेड यांचे Oxycool mineral water. Outdoor partner Revel Creations Private Limited.
नमस्कार, मी प्रवीण विलास धुमाळ, लोकनियुक्त सरपंच, पसुरे, तालुका भोर, जिल्हा पुणे. माझं गाव हे पुण्यापासून साधारणपणे पन्नास किलोमीटर अंतरावर आहे. सह्याद्रीच्या डोंगररांगामध्ये वसलेलं माझं हे गाव आहे. साधारणपणे माझ्या गावाचा परिसर, गावामध्ये एकूण बारा वाड्या वस्त्या आहेत आणि पाच ते सहा किलोमीटरमध्ये माझं गाव बसलेलं आहे. वेळवंडी नदीच्या काठावरती सुंदर असं निसर्गरम्य वातावरणामध्ये माझं गाव वसलेलं आहे. माझ्या गावामध्ये इकडं बऱ्याच ठिकाणी फोनची अजूनही रेंज नाही आहे. त्यासाठी आम्ही बी एस एन एल कंपनीकडनं मोबाईल टॉवर आत्ता नवीनच तळजाईनगर येथे उभारलेला आहे आणि त्याची रेंज आत्ता सुरू केलेली आहे. त्याच्यानंतरनी ज्या ज्या वाडी वस्त्यांना रस्त्यांची प्रमुख समस्या होती तिथे आम्ही आता रस्त्यांसाठी निधी मंजूर करून आणलेला आहे. परंतु आचारसंहितेमुळे अजून काम आमचं प्रत्यक्षात चालू झालेलं नाही. परंतु भविष्यामध्ये सगळे रस्ते चालू होतील. त्याच्यामुळे लोकांना दळणवळणाची सुविधा सोयीस्कर उपलब्ध केली जाणार आहे. त्याच्यानंतरनी माझ्या गावामध्ये रिसॉर्ट झालेले आहेत. कृषी पर्यटन पर्यटन केंद्राला चालना मिळावी म्हणून डोंगरमाथा रिसॉर्ट आहे, कुंजवन व्हॅली रिसॉर्ट आहे, बोंगन विला रिसॉर्ट आहे. बाहेरनं पर्यटक आता आमच्या गावामध्ये येण्यासाठी आम्ही प्रोत्साहित करत आहोत. त्याच्यानंतरनी आमच्या गावामध्ये म्हणजे खऱ्या अर्थानं गावामधले जे वंचित घटक आपण म्हणतो ते दलित वस्ती, दलित समाजाला आम्ही पुढं आणण्याचं काम करत आहे. प्रामुख्याने आत्ता आम्ही दलित वस्ती सुधार योजनेतनं पंधरा लक्ष रुपयाचं कॉन्क्रिटीकरण व बंदिस्त गटाराचं काम केलेलं आहे. त्याच्यानंतरनी त्या समाजासाठी समाज मंदिरामध्ये आम्ही अडीच लक्ष किमतीचा सभामंडप केलेला आहे आणि अद्ययावत असे आता आम्ही ग्रंथालय करत आहोत तिथे. त्याच्यानंतरनी आता नवीनच आमच्या गावामध्ये पूर्वीपासून स्मशानभूमी नव्हती. आता आम्ही भाटघर धरणग्रस्त पुनर्वसन योजनेअंतर्गत आमच्या गावाला व तालुक्यातील विविध गावांना पैसे मंजूर झाले. माननीय आमदार संग्रामदादा थोपटे यांच्या पाठपुराव्याने मंजूर झाले. त्याच्यामधनं आता आमच्या इथं दोन वाडी वस्तीसाठी स्मशानभूमी व गावातील इतर रस्त्यांची कामे चालू आहेत. तसेच माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामार्फत जलजीवन योजनेचं जलजीवन मिशन योजनेअंतर्गत पाच कोटीची पाणी पुरवठ्याची स्कीम चालू आहे. सध्या या योजनेमधून विहिरीचं काम पूर्ण झालेले आहे व पाण्याच्या टाक्यांची कामे प्रगतीपथावर आहेत, जेणेकरून आमच्या गावामध्ये उन्हाळ्यामध्ये जे काही वाडी वस्त्यांना टँकरने पाणी पुरवठा करायला लागतो त्याची समस्या आता भविष्यामध्ये कायमस्वरूपी दूर होणार आहे. त्याच्यावरती आमचं भरीव असं काम चालू आहे. पूर्वी आमच्या गावामध्ये माझं गाव प्रामुख्याने बारा वाड्या असल्यामुळं प्रत्येक वाडी वस्तीसाठी दोन दोन चार चार वाड्यांसाठी विहीर केलेली आहे. परंतु उन्हाळ्यामध्ये धरणाचं पाणी खाली गेल्यानंतर भूजल पातळी कमी झाल्यावरती विहिरींचंही पाणी कमी पडतं. त्याच्यामुळं आम्हाला बाहेरून टँकरने वगैरे पाणी पुरवठा काही वाड्यांना करायला लागतो. तो आता आम्ही धरणामध्येच विहीर घेतलेली आहे, भाटघर धरणामध्ये. त्याच्यामुळे इथून पुढं आम्हाला पाण्याची समस्या काही उत्पन्न होणार नाही अशा कल्पकतेनं काम चालू आहे. महिला जिथे कुठे विहिरीवरती थोडं पाणी असेल ते डोक्यावरती अर्धा अर्धा किलोमीटरवरून पाणी आणायच्या, परंतु आता आम्ही जलजीवन मिशन योजनेअंतर्गत काम पूर्ण झाल्यानंतर त्यांच्या डोक्यावर हंडा निश्चितच खाली उतरवण्यात येणार आहे. शंभर टक्के प्रत्येकाच्या घरी हर घर नल योजना राबवण्यात येणार आहे.
टाक चारा काढ धारा हे बोलणं सोपं आहे, पण जादा व दर्जेदार दुधासाठी हवा असतो दमदार पशु आहार. हिंदुस्तान फीड्स फक्त पशु आहार नाही, लाखो दूध उत्पादकांचा विश्वास आहे. आजच संपर्क साधा नव्वद एकशे दहा बारा सातशे बासष्ट.
आत्ता आमच्या गावामध्ये पंचेचाळीस हजार लिटरचे पाण्याच्या टाके साठवण टाकीचे काम चालू आहे. त्याच्यानंतरनी जी लहान वाडी वस्ती आहे त्याच्यासाठी प्रत्येक वाडीला पंधरा हजार लिटर क्षमतेचे पाण्याच्या टाकीचं काम चालू आहे. एकूण पाच टाक्यांची पाण्याचे पाण्याच्या टाक्यांची कामं आता प्रगतीपथावर आहेत. येत्या काळामध्ये सर्व पाण्याच्या टाकींचं काम पूर्ण होईल व त्या पाणी योजनेसाठी आम्ही सोलर योजना पण करत आहोत, जेणेकरून त्या लाईट बिलाचा ताण आमच्या ग्रामपंचायतवरती येणार नाही प्रशासनावरती व त्या सोलरच्या योजनेमार्फत आमचं लाईट बिल कमी होईल, त्याच्याकडे आमचं विशेष लक्ष आहे. आत्ता आमच्या शाळेमध्ये शाळेच्या पहिल्या दिवशी आम्ही शालेय साहित्य वाटप केलेलं आहे. प्रत्येक वेळेस जे काही सांस्कृतिक कार्यक्रम असेल त्यावेळेस विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आम्ही विविध बक्षिसं वगैरे देत असतो. तसेच गेल्या महिन्यामध्येच माझा वाढदिवस झाला, त्या दिवशी मी माझ्या गावामध्ये एकूण पाच पहिली ते चौथीपर्यंत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहेत, त्यातील सर्व विद्यार्थ्यांना मी मोफत त्यांना स्कूल बॅगचं वाटप करण्यात आलं. माननीय ध्रुव प्रतिष्ठानचे सामाजिक कार्यकर्ते राजीवजी केळकर सर यांच्या हस्ते आम्ही वाटप केलं त्याचं. आमच्या शाळेमध्ये साधारणपणे दोन इंटरॅक्टिव्ह पॅनल लावलेले आहेत. शाळेचं डिजिटलायझेशन चालू आहे. विविध आमच्या गावामध्ये वेंकीज इंडिया कंपनी आहे, तिच्या C R S C S R फंडामधनं आम्ही निधी घेऊन शाळेचं विविध ग्राउंड तयार करणे वगैरे किंवा शाळेमध्ये आर ओ फिल्टर बसवणे वगैरे अशी कामे आम्ही चालू आहेत. आमच्या गावामध्ये प्रमुख आमचं ग्रामदैवत श्री वाडेश्वर देवस्थान म्हणून आहे. सदर गावामध्ये वाडेश्वर देवस्थान ट्रस्ट आहे, त्या ट्रस्टच्या मार्फतच या मंदिराचा कारभार चालवला जातो व गावातील सर्व ग्रामस्थ देवाच्या उत्सवाच्या वेळेस एकत्रित येऊन पालखी सोहळा वगैरे मोठ्या प्रमाणात व कुस्त्यांचा आखाडा वगैरे असे विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. दरवर्षी जानेवारी महिन्यामध्ये आमच्या देवाची यात्रा भरते, त्यावेळेस भाविक भक्त बाहेरून बाहेरगावावरून गावामध्ये सर्व हजर असतात. जीर्णोद्धारासाठी गावामध्ये आमचं तीन कोटीचं मंदिर बांधलेलं आहे आणि त्याच्यासाठी लोकवर्गणी व जे काय आमदार साहेब, मंत्री महोदय, माननीय खासदार साहेब यांच्यामार्फत विविध निधी आणून सदरचं मंदिराचं काम पूर्ण केलेलं आहे. भविष्यामध्ये या मंदिराचे लाईट बिल येऊ नये म्हणून आमचं आता सोलर पॅनलचं काम सध्या प्रगतीपथावर आहे. सध्या आम्ही स्मशानभूमी सुशोभीकरणासाठी आम्ही निधीची मागणी केलेली आहे आणि ज्या स्मशानभूमीला बसायला वगैरे जागा नाही त्याच्यासाठी आम्ही वॉल कंपाऊंड वगैरे बांधून घेतलेलं आहे. अशा प्रकारे कामं चालू आहेत. आम्ही निवडून आल्याच्या नंतर आम्ही प्रत्येक वाडी वस्तीमध्ये ड्रेनेज लाईनसाठी आम्ही बंदिस्त गटार योजना राबवत आहोत. आम्ही आता निवडून आलेलं साधारणपणे दीड वर्ष झालेलं आहे. इथून मागे ज्या ज्या वाडी वस्त्यांमध्ये ह्या सुविधा नाहीत त्या त्या आमच्या काळामध्ये निश्चित करण्याचा आमचा मानस आहे. पसुरे गावाला आमच्या एकदम विविधतेने निटलेलं नटलेलं गाव आहे. भाटघर जलाशयाच्या वेळवंडी नदीच्या काठावरती आमचं हे पसुरे गाव आहे. गावामध्ये आमच्या तीन रिसॉर्ट झालेले आहेत. कृषी पर्यटन केंद्राच्या धर्तीवरती रिसॉर्ट आहेत. सदर रिसॉर्टमध्ये येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना काही त्रास होऊ नये व ते चालकांना काही त्रास होऊ नये म्हणून आम्ही सातत्याने त्यांना जे काय लागेल ते आम्ही मदत करत असतो. दुसरी गोष्ट, आमच्या गावामध्ये जे काही भोई समाजाचे लोक आहेत त्यांच्याकडनं आम्ही त्यांना बोटिंगसाठी आम्ही होडी वगैरे नाव उपलब्ध करून देत असतो नौका विहारासाठी. अशा पद्धतीने आमचं चालू आहे. आरोग्यासंदर्भामध्ये आम्ही वारंवार दर दोन तीन महिन्याला आम्ही आरोग्य शिबिरं घेत असतो गावामध्ये. प्रत्येक आरोग्य शिबिराला दीडशे ते दोनशे लोक उपस्थित असतात आणि दर शुक्रवारी सोमवारी आमच्या इथे एक प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, ते रेग्युलरली चालू आहे. दर शुक्रवार किंवा दर सोमवारी आपल्या भोरच्या आरोग्य विभागामार्फत डॉक्टर इथं उपलब्ध असतात.
उत्तम शिक्षणासाठी उत्तम कर्ज योजना.
कॉस्मो एज्युकेशन लोन स्कीम, अत्यंत किफायतशीर व्याजदर.
विद्यार्थिनींकरिता आठ पूर्णांक पंचवीस टक्के, विद्यार्थ्यांकरिता आठ पूर्णांक पासष्ट टक्के अटी लागू.
कॉस्मो एज्युकेशन लोन, उज्ज्वल भविष्याचा सुयोग्य मार्ग.
कॉस्मॉस कोऑपरेटिव्ह बँक, जीवन करा समृद्ध.
आरोग्य शिबिरामध्ये general checkup, sugar, B P, diabetes, नंतरनी शाळेतील विद्यार्थ्यांचे दंतचिकित्सा व डोळे तपासणी, मोतीबिंदू निदान याच्यावरती व मोफत चष्मे वाटप अशा गोष्टी आरोग्य शिबिरामध्ये सातत्याने केल्या जातात व लोकांना जे काही साथीचे आजार वगैरे आहेत त्याच्यासाठी मोफत गोळ्या औषधं वाटप केले जाते नेहमी. महिलांच्या विकासासाठी आम्ही गावामध्ये महिलांच्या सक्षमीकरणासाठी गावामध्ये आम्ही पंधरा महिला बचत गट स्थापन केलेले आहेत. त्या बचत गटामार्फत महिलांना अल्प व्याजदरावरती कर्ज उपलब्ध करून दिले जाते. त्याच्यामधनं त्यांच्याकडनं गृहोपयोगी वस्तू वगैरे तयार कर करावेत भविष्यात, त्यासाठी त्यांना आमचं प्रशिक्षण देणं चालू आहे. आणि विविध व्यवसायासाठी लघुउद्योगांसाठी वेळोवेळी आमच्याकडनं शिबिरे घेऊन त्या बचत गटातील महिलांना मार्गदर्शन केले जाते. गावातील साधारणपणे प्रत्येक वाड्या वस्त्यांमधून पंचवीस ते तीस महिला असे टोटल नाही म्हणलं तरी एक तीनशे ते चारशे महिला उपस्थित असतात महिलांच्या मार्गदर्शन शिबिरासाठी. आणि गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह भरवला जातो, तो वर्षातून दोन वेळा भरवला जातो गावामध्ये. एक आमच्या वाडेश्वर देवाचा स्थापना दिवस आहे, त्या दिवशी त्यावेळेस बी सात दिवसाचा अखंड हरिनाम सप्ताह भरवला जातो व महाशिवरात्रीला पूर्वीपासून परंपरागत चालत आलेला अखंड हरिनाम सप्ताह साजरा केला जातो. आमच्या गावामध्ये तळजाईनगर येथे लघु पाटबंधारे विभागातनं झालेला एक छोटा बंधारा आहे. त्याच्यामधनं आम्ही गाळ त्यातनं कलेक्टरांच्या मार्फत गाळमुक्त धरण योजनेतनं कितीतरी मेट्रिक टन गाळ बाहेर काढल्यामुळे यंदा पाण्याची सोय चांगल्या प्रकारे झालेली आहे. त्याचा आमच्या जे काय बंधाऱ्याच्या खाली जे ओढ्याच्या कडेला शेती आहे त्या शेतीला त्या पाण्याचा खूप उपयोग होत आहे. अशाच पद्धतीने दुसऱ्या बी वाडी वस्त्यांमध्ये असेच लघु पाटबंधारे करण्याचा आमचा मानस आहे. आणि पूर्वी आमच्या जमिनी धरणामध्ये गेल्यामुळं आता धरणग्रस्तांच्या पाठपुराव्यामुळे आम्हाला निधी भरपूर उपलब्ध होत आहे. तर सध्या बांबू आमच्या इकडे बांबूचं पीक चांगल्या पद्धतीने घेता येतं. शासनाने गवत प्रकारातील शेतकऱ्याचं एक मुख्य पीक म्हणून बांबूला डिक्लेरेशन केलेलं आहे. तर सध्या बांबू लागवडीवरती आमचा विशेष भर देण्यात आलेला आहे. तो कार्यक्रम आम्ही हाती घेतलेला आहे. भविष्यामध्ये लोकांना बांबूच्या पिकाला काही पाणी घालायची आवश्यकता नसते, काही नसते. त्या लोकांना ट्रेनिंग दिलं जातं इथं मंदिरामध्ये आमच्या, की बांबूची लागवड कशी केली जाते आणि बांबू सेतूमार्फत त्यांना आम्ही मोफत रोपं उपलब्ध करून दिलेले आहे. खतं वगैरे सेंद्रिय खतं त्यांना उपलब्ध करून दिलेले आणि आता आमच्या गावामध्ये साधारणपणे एक शंभर एक एकरावरती बांबूची लागवड केलेली आहे. भाटघर धरणाचं पाणी आमच्या गावामध्ये येतं आहे, परंतु उन्हाळ्यामध्ये सर्व पाणी खाली गेल्यामुळे आम्हाला पाणी लिफ्टिंग करता येत नाही. तरी भविष्यामध्ये आमचं जे गावठण कुरण आणि टोंगेवाडी म्हणून जी वाडी आहे त्याच्यामध्ये बुडीत बंधाऱ्यासाठी आमच्याकडनं प्रयत्न केले जातील. तो जर बुडीत बंधारा झाला तर पसुऱ्यामध्ये महाबळेश्वर पाचगणीच्या धर्तीवरती वेण्णा लेकगत पर्यटनालाही वाव वाव भेटेल व गावातील पाण्याची समस्या कायमस्वरूपी दूर होईल. त्याच्यासाठी आम्ही केंद्रामध्ये दिल्लीवारी करायला लागली तरी त्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत. भविष्यामध्ये तरुणांना तरुणांनी व्यसनाधीन होऊ नये त्याच्यासाठी गावामध्ये व्यसनमुक्ती केंद्र स्थापन करण्याचा मानस आहे व ज्या काही स्पर्धा परीक्षा होतात त्याच्यासाठी एक छानसं असं स्टडी अभ्यास रूम हे ग्रंथालय स्थापन करण्याचा मानस आहे. मुळातच आमच्या गावाला हे आमचं जे गाव आहे हे वेळवंड खोऱ्याच्या मध्यवर्ती ठिकाणी एकदम सगळ्यात मोठं असं नावाजलेलं आमचं गाव आहे. या गावामध्ये मला जनतेनंच मला खऱ्या अर्थानं निवडणूक हातात घेऊन इथं जे काही स्थानिक राजकारणी पुढारी होते त्यांच्या विरोधात जाऊन गावचा विकास गावामध्ये खऱ्या अर्थानं परिवर्तन करण्यासाठी मला निवडून दिलेला आहे आणि याच्यामध्ये ग्रामस्थांचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाने व जे काय आजी माजी जे काही ज्येष्ठ आहेत त्या ज्येष्ठांच्या मार्गदर्शनानेच गावाच्या विकासाचं काम चालू आहे. याच्यामध्ये माझे जे ग्रामपंचायतचे उपसरपंच अनंत सनस, माझे जे सदस्य आहेत ते संपूर्ण सगळ्या उपक्रमामध्ये गावच्या विकासासाठी कायम माझ्यासोबत असतात आणि त्यांची साथ मला कायम मिळत आहे, म्हणूनच आमच्या गावाचा विकास करणं शक्य आहे आणि त्या ताकदीनेच मी या लोकांच्या शुभ आशीर्वादानेच पुढे जात आहे. धन्यवाद.